सामान्यकाळातील एकोणिसावा रविवार, वर्ष तिसरे. धनी आल्यावर जे दास जागृत असलेले त्याला आढळतील ते धन्य. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, जुन्या करारामध्ये परमेश्वरानं संदेष्टाकरवी जे जे भाकीत केलं होते ते सर्व नव्या करारात वास्तवतेत उतरलेले आहे. याचे बरेचसे संदर्भ पवित्र बायबलमध्ये आपणास वाचावयास मिळतात. उदाहरणार्थ, प्रभू येशूच्या जन्माविषयी केलेलं भाकीत जुन्या करारामध्ये यशया पुस्तकामध्ये अध्याय सात ओवी चौदामध्ये आपणास वाचावयास मिळतं. पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इमॅन्युएल असे ठेवेल. प्रभूच्या दूतानं नाझरेत गावच्या कुमारी मरियेला संदेश दिला. तो संदर्भ नवीन करारामध्ये आपणास वाचावयास मिळतो आणि या भाकिताची अंमलबजावणी झालेली आहे. प्रभू येशूच्या जन्मस्थळाविषयी केलेलं भाकीत मिखा पुस्तकामध्ये अध्याय पाच ओवी दोनमध्ये आपणास वाचावयास मिळतं. हे बेथलेहेम एफ्राथा, यहूदाच्या हजारांमध्ये तुझी गणना अल्प आहे, तरी तुझ्यामधून एक जण निघेल, तो मजसाठी इस्रायलचा शास्ता होईल. बेथलेहेमात गुराच्या गव्हाणीमध्ये बाळ येशूचा जन्म झाला. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, बायबलमध्ये अशी बरीचशी भाकिते, भविष्यवाणी जुन्या करारामध्ये आहेत, जी नवीन करारात पूर्णत्वास गेलेली आहेत. बंधू भगिनीनो, नव्या करारामध्ये प्रभू येशूनं आपल्या दुःख सणाविषयी, मरणाविषयी आणि पुनरुत्थानाविषयी केलेलं भाकीत, मी तिसऱ्या दिवशी पुन्हा उठेन, यरुशलेम सोडून जाऊ नका, मी जाईन आणि कैवारी पवित्र आत्मा तुम्हावर पाठवीन, मी सांगितलेल्या शिकवलेल्या गोष्टींची तो तुम्हाला आठवण करून देईल. आपल्या म्हणण्याप्रमाणे प्रभू येशू तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित झाला. आपल्या प्रेषितांना वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या ठिकाणी भेटला. पन्नासाव्या दिवशी पवित्र आत्मा प्रेषितावर अवतरला. पेत्रा, तू खडक आहेस, या खडकावर मी माझी ख्रिस्त सभा उभी करीन. गेले दोन हजार पंचवीस वर्ष ही ख्रिस्त सभा अविरतपणे, अखंडपणे विश्वव्यापी ख्रिस्त सभेमध्ये उभी आहे. प्रभूच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही घडलेलं आहे. आता फक्त एकच गोष्ट घडायची बाकी आहे, प्रभू येशूच्या दुसऱ्यांदा येण्याबाबत केलेलं भाकीत. प्रभूच्या स्वर्गारोहणाच्या वेळी शुभ वस्त्र परिधान केलेले दोन पुरुष त्याच्याजवळ उभे राहिले. ते म्हणाले, अहो गालिलकरांनो, तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहिला? हा जो येशू तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे तोच तुम्ही त्याला जसे आकाशात जाताना पाहिले तसाच येईल. Jesus is going to come again. होय प्रिय बंधू भगिनीनो, प्रभू येशूच्या बाबतीत नवीन करारात करण्यात आलेलं हे भाकीत पूर्णत्वास जायचं बाकी राहिलेलं आहे. प्रभू येशू पुन्हा वैभवानं या पृथ्वीवरती परत येणार आहे. ती घटका, तो क्षण, तो दिवस आणि ती वेळ केवळ स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे. पण हे होणार आहे, हे घडणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसऱ्यांदा येणं हे निश्चित आहे. बंधू भगिनींनो, आजच्या लोकलिखित पवित्र शुभवर्तमानामध्ये आम्हा श्रद्धावंतास त्याविषयी आगाऊ सूचना देण्यात आलेली आहे. तुमच्या कमरा बांधलेल्या आणि दिवे लावलेले असू द्या. धनी लग्नाहून येऊन दार ठोकील तेव्हा आपण त्याच्यासाठी तत्काळ उघडावे. लगेच उघडायचं, थांबायचं नाही. याचाच अर्थ आम्ही सर्वांनी सिद्ध असावे. आपणास कळणार नाही, आपणास समजणार नाही त्या घटकेला कोणत्याही प्रहरी, कोणत्याही वेळी मनुष्याचा पुत्र आपल्या वैभवानं दुसऱ्यांदा येईल. प्रभू येशू आपल्या सर्वांचा धनी आणि स्वामी, तो दुसऱ्यांदा आल्यावर जे दास म्हणजे आपण सर्व श्रद्धावंत, जागृत, सावध, सजग आणि दक्ष असलेले प्रभूला आढळतील ते धन्य. बंधू भगिनींनो, आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये आपणास असंही सांगण्यात आलेलं आहे की या विश्वाचा धनी या जगात पुन्हा येणार आहे, परंतु प्रभू यायला उशीर लागेल, एवढ्या लवकर तो काय येत नाही असा विचार मनात करून जो माणूस आपली वाईट कर्मे, आपली दुष्कृत्ये, आपली दुष्कर्मे करत राहील, दीन दुबळ्यावरती अन्याय, अत्याचार आणि जुलूम करत राहील, खाण्यापिण्यात मौज मजा करण्यात स्वतःला गुंतवून ठेवील, ऐशारामी आणि चैनबाजीच्या जीवनातच जीवनाचा आनंद आणि सौख्य मानेल, प्रभू परत येणार आहे हे सत्य, हे भाकीत माहीत असूनही स्वतःच्या जागतिक नशेत आणि धुंदीत स्वतःला व्यस्त आणि मस्त ठेवील. प्रभू येशूची इच्छा, प्रभूची आज्ञा, प्रभूची शिकवण काय आहे हे माहीत असून त्याकडे जो जाणीवपूर्वक कांडोळा करेल, प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याबाबतीत जे भाकीत केलेलं आहे ते सिरियसली आणि गांभीर्यानं घेणार नाही, त्याला न्यायदानाच्या दिवशी पुष्कळ फटके बसतील, आपल्या कर्माचे भोग भोगावे लागतील. प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याकडे दोन मानवी दृष्टिकोन असू शकतात, ज्या दृष्टिकोनातून आपण प्रभूच्या पुन्हा येण्याकडे पाहत आहोत. यावर आपली प्रभूला सामोरे जाण्याची तत्परता आणि तयारी विसंबूर असणार आहे. पहिला दृष्टिकोन, प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याकडे जो श्रद्धेनं आणि विश्वासानं पाहतो तो गांभीर्यानं आणि सिरियसली प्रभूला सामोरे जाण्यासाठी आपल्या मनाची व हृदयाची तयारी करतो. प्रभूच्या इच्छेप्रमाणे व आज्ञेप्रमाणे वागण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. प्रभूला सामोरे जाण्यास, प्रभूच्या समोर उभे राहण्यास कोणत्याही वेळी, कोणत्याही प्रसंगी सदैव तत्पर व तयारीत असतो. दुसरा दृष्टिकोन, प्रभू वैभवानं पुन्हा जगात आला काय न आला काय, प्रभू येण्यामुळे माझ्या जगण्याला आणि जीवनाला काहीच फरक पडत नाही. By his second coming neither I lose anything nor I gain anything. अशा प्रकारच्या मानसिकतेतून, अशा प्रकारच्या विचारधारणेतून प्रभूच्या येण्याकडे जो पाहत असतो तो कोणत्याच प्रकारची तयारी करत नाही. प्रभू आला काय न आला काय, परंतु आपण खाओ पिओ मौज मजा करो, आगे का आगे देखा जाएगा, अशी त्याची मानसिकता असते. These people are not serious about their spiritual life. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशूच्या या भाकिताकडे गांभीर्यानं पाहता व त्या बाबतीत सिरियसली विचार करता प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याकडे मी एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून कोणत्या दृष्टिकोनातून पाहत आहे? प्रभू खरोखर या पृथ्वीवर दुसऱ्यांदा येणार आहे. प्रभूच्या बाबतीत बायबलमध्ये केल्या गेलेल्या, नमूद करण्यात आलेल्या या भाकितावर, या भविष्यवाणीवर माझा खरोखर विश्वास आहे का? एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याकडे मी विश्वासानं पाहत आहे का?
मी विश्वासानं या घटनेकडे पाहत असेल, ही घटना नक्कीच घडणार आहे असा माझा ठाम विश्वास असेल, तर मग माझी तशा प्रकारची पूर्वतयारी व्हायला नको का? प्रभू येशू या क्षणाला अकस्मात या पृथ्वीवर आला तर त्याला सामोरे जाण्याची, त्याच्या पुढे उभं राहण्याची माझी पूर्वतयारी आहे का? न्यायनिवाडाचा प्रसंग आजच्या दिनी, आजच्या या घडीला, आताच्या क्षणी माझ्यावर ओढवला तर स्वर्ग राज्यात माझा प्रवेश नक्कीच होईल अशी मला ठाम खात्री आणि विश्वास आहे का? बंधूंनो आणि भगिनीनो, शेवटी हे सर्व माझ्या ठाई असलेल्या आणि वसलेल्या श्रद्धेवर आणि विश्वासावर अवलंबून आणि विसंबून आहे. If I truly and genuinely believe in the second coming of Jesus, then only I will prepare the way for him in my life. If I do not believe, it will not make any difference in my life. The ball is in my court. बंधूंनो आणि भगिनीनो, आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये विश्वासाचा पिता अब्राम यांनी परमेश्वराच्या अभिवचनावर विश्वास ठेवला. परमेश्वर सांगेल तेथं विश्वासानं गेला. आपण कुठे जातो हे ठाऊक नसतानाही परमेश्वरावर संपूर्ण भिस्त आणि भरवसा ठेवून तो गेला. गाब्रिएल देवदूतानं नाझरेत गावच्या त्या कुमारी मरियेला ईश्वरी निरोप दिला. पवित्र मरियेनं ईश्वरी अभिवचनावर विश्वास ठेवला. म्हणूनच आपण जगाच्या तारकाला मानव रूपात या पृथ्वीवर पाहू शकलो. योसेफाशी देवदूत स्वप्नात बोलला, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेचा आपला पत्नी म्हणून स्वीकार करण्यास अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. योसेफानं प्रभू वचनावर विश्वास ठेवला आणि पवित्र मरियेचा आपली पत्नी म्हणून विश्वासानं स्वीकार केला. बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्या परमेश्वरावर किती टक्के विश्वास आहे? किती विश्वासानं प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याकडे आपण पाहत आहोत, यावर श्रद्धेची आणि विश्वासाची सगळी समीकरणे आणि खेळी विसंबून आहेत. प्रभू येण्यावर विश्वास असेल तर तयारी होईल, विश्वास नसेल तर काहीच जीवनामध्ये जगण्यावरती फरक पडणार नाही. तो आला काय न आला काय, I will remain in the same state of life. Amen.